उत्सव आला विजयाचा, दिवस सोनं लुटण्याचा, नवं जुनं विसरून सारे फक्त आनंद वाटण्याचा. तोरण बांधू दारी, काढू रांगोळी अंगणी, करू उधळण सोन्याची, जपू नाती मनामनांची. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला मी आज तुम्हाला दाखवते माझ्या घरचा दसरा मी कसा साजरा केला. सकाळी सकाळी लवकर उठले, दारात सडा शिंपला, रांगोळी काढली, अंगणात रांगोळी काढली, तसंच तुळशीजवळही फुलांनी छान सजवलं. किती प्रसन्न दिसते तुळस बघा बरं. सकाळ सकाळचं वातावरण पण किती छान आहे. सणासुदीला जरा वेगळंच वातावरण असतं ना. मी तर सगळे सण खूप उत्साहात साजरे करते. तुळस सजवली, दाराचा उंबरा पण सजवून घेतला, छान असं फुलांच्या पाकळ्यांनी सजवून घेतलं. मग काय घेतले तोरण करायला. हे बघा किती छान तोरण केलं. माझी मम्मी तर दरवर्षी हे काम माझ्याकडेच देते. मी पण खूप आनंदाने करते हे काम. परंतु मला एक प्रश्न पडतो की दसऱ्याला झेंडूच्या फुलांनाच का एवढा मान असतो? दसऱ्याची खरी पूजा तर संध्याकाळीच करतात. मग काय पप्पांनी एवढं मोठं सोनं खरेदी करून आणलं आणि दिलं मला. मग मी त्यांना ओवाळलं, मग सोनं घरात आणलं. पप्पा सोनं आणायला गेले तोपर्यंत मी घरात बाकीची तयारी करून ठेवली होती. तुम्ही म्हणशाल हे सगळं काय आहे, तर आपल्या जीवनातील रोजच्या वापरातील ज्या काही वस्तू असतात, ज्या वस्तूंवर आपण उदरनिर्वाह करतो, त्या सर्व वस्तूंना आज सुट्टी दिली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. ही एक जुनी परंपरा आहे, पण जुने लोक पण किती प्रेमळ होते ना, निर्जीव वस्तूंना पण किती मान द्यायचे. आणि आजकालची लोकं जिवंत माणसांना पण कोणी मानत नाही. हे बघा, मी इथे कुदळ, टिकाव, फावडी, दातळ, थापी, विळे, खुरपे, कानस, वही, पेन आणि ज्याच्यामार्फत तुम्ही सगळे मला बघू शकता, तुम्ही सगळ्यांनी मला एवढं भरभरून प्रेम दिलं, ती गोष्ट म्हणजे मोबाईल. मोबाईलची पण पूजा केली आणि एका पाटीवर सरस्वती काढून घेतली. सरस्वतीचं पण पूजन केलं आणि आपण जो घट बसवला होता त्याचं पण पूजन केलं. सर्व सनगांना हळदी कुंकू लावून घेतलं. मग त्यानंतर आपट्याची पाने म्हणजेच सोनं ठेवून घेतलं सर्वांना.
त्यानंतर सर्वांना झेंडूची फुले ठेवली आणि आपण जे घट बसवला होता त्याचं जे धान्य उतरलं ते धन म्हणून ते पण सगळ्यांना ठेवलं आणि त्यानंतर ओवाळून घेतलं आणि नैवेद्य ठेवला. ह्या पूजेसाठी पण मी एक तोरण बनवलं होतं. दसऱ्याचा मुहूर्त म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. हा सण म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय असे मानले जाते. या सणाला दसरा पण म्हणतात आणि विजयादशमी पण म्हणतात. मग मी जरा कन्फ्यूज झाले. मग मी माझ्या आजीला विचारलं की आजी असं का गं दसरा आणि विजयादशमी? मग आजीने मला सांगितलं, देवीने महिषासुरासोबत नऊ दिवस युद्ध केलं, दहाव्या दिवशी त्याचा वध केला, म्हणून विजयादशमी असं म्हणतात. चला मग आता बाकीच्या वस्तूंची पण पूजा करून घेऊ. सगळ्यात पहिलं आपण अन्न बनवतो तो म्हणजे गॅस. गॅसची पूजा करून घेतली. नंतर फ्रीजची पूजा केली. नंतर शिलाई मशीनची पण पूजा करून घेतली. नंतर कपाटाच्या तिजोरीची पण पूजा करून घेतली. म्हणजे सगळ्या वस्तूंवर स्वस्तिक काढून घेतलं. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. झेंडूची फुलं वाहिली, आपट्याचे पानं वाहिली, टी व्हीची पण पूजा करून घेतली आणि घरावर दोन्ही साईडनी स्वस्तिक काढून घेतले. मी ज्या पद्धतीने स्वस्तिक काढलेलं आहे त्या पद्धतीने स्वस्तिक काढायचं असतं. काही लोक उलट्या पद्धतीने काढतात स्वस्तिक. आता सगळ्यात महत्त्वाच्या आपल्या गोमाता, त्यांची पण पूजा करून घेतली. बघा कशा मागताय त्या माझ्याकडे काहीतरी. त्यांना काय माहिती पूजा काय असते. त्या त्यांच्या त्यांच्या चाराखान्यात व्यस्त होत्या. बघा कशा बघताय त्या माझ्याकडे. त्यांना वाटलं मी काहीतरी खायलाच आणलंय त्यांना, म्हणून ताट ओढत होत्या. किती मासूम दिसताय ना सगळ्या.